तर याच प्रकरणावरती रोहित पवार यांची प्रतिक्रिया येते, आपण बघूयात.
गल्लीतली चर्चासुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आपण सगळ्यांनी तिथं बघितली. आता इथं तर कोर्टाने निर्णय दिलेला आहे. तिथे एका सामान्य कार्यकर्त्याला फक्त कुठेतरी एक राजकीय स्टेटमेंट दिलं म्हणून तुम्ही हक्कभंग तिथं आणला. इथं कोर्टाने निर्णय एका नेत्याच्या विरोधात दिलेला आहे आणि त्या नेत्याने सामान्य लोकांचा पैसा हा खाल्लेला आहे. त्यामुळे अध्यक्ष साहेब या बाबतीत काय करतात बघावं लागेल. पण आम्हा सगळ्यांना असं वाटतंय आजच्या आज त्यांचा राजीनामा हा घेतला गेला पाहिजे आणि जर नाही घेतला तर मग हे सरकार फक्त दाखवायसाठी स्वच्छ प्रतिमेचं आहे, पण खऱ्या अर्थाने हे कुठेही तिथं संविधान समजून घेणारं आणि पाळणारं नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. आता लवकरात लवकर निर्णय हा राज्य सरकारने तिथं घ्यायचा आहे. राहुल गांधीजी असतील, त्याच्याचबरोबर सुनीलजी केदार काँग्रेसचे नेते, या दोघांवर लगेचच्या लगेच तिथं कारवाई केली होती. इथं आता हे सरकार काय करते हे आपलं सगळ्यांना बघावं लागेल. त्यावेळेस एक मिनटंसुद्धा वाया न घालवता या दोन मोठ्या नेत्यांवर तिथं कारवाई केली होती. आमचं तर मत आहे एकदा 10 दिवस हातात होते, पण तरीसुद्धा कोर्टात अजून एकदा सुनावणी होण्यासाठी हे सरकार थांबलं, काही प्रमाणात स्थगिती मिळाली, पण आता जिल्हा न्यायालयाने तिथं निर्णय दिलेला आहे. आता अजून न वेळ घालवता लवकरात लवकर राजीनामा हा झालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांची आणि महाराष्ट्राची मागणी आहे.